प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत संपूर्ण देशात महिलांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. या योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालंय. यातच wardha इथं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्कृष्ट कलावंतांचा सन्मान करण्यात आला. या निमित्तानं amaravati च्या नांदगाव पेठमध्ये प्रशिक्षणार्थी महिला आणि पुरुषांचा सत्कार करण्यात आला. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत संपूर्ण देशात महिलांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. यामध्ये महिला आणि पुरुषांनी मोठा सहभाग नोंदवला आहे. तर या योजनेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. दरम्यान wardha इथं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्कृष्ट कलावंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण नांदगाव पेठ इथं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी नांदगाव पेठ विश्वकर्मा प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून प्रशिक्षण घेतलेल्या महिला आणि पुरुषांना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं.
पीएम मित्र पार्क इसी दिशा में एक और बड़ा कदम है। मैं इस उपलब्धि के लिए भी
बनाना चाहते हैं, लोगों को रोजगार देना चाहते हैं और इसलिए आज maharashtra में पीएम विश्वकर्मा योजना में चौदह लाख बहत्तर हजार से ज्यादा। चेहऱ्यावर जरा स्माइल ठेवा सर्टिफिकेट वाले.
पीएम विश्वकर्मा योजना या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या अनुषंगाने माननीय श्री नरेंद्र मोदीजी wardha इथे स्वावलंबी ग्राउंडवरती व्हिजिट केली असता त्यांनी सगळ्या महिलांना, टोटल अठरा महिलांना अठरा ट्रेडमधील जॉब रोल ज्यांचा आतापर्यंत गुरु सन्मानित करण्यात आला एक लाख रुपयाचा चेक देऊन व तसेच प्रत्येक सेंटरवर एम एस एस डी एसच्या, जसं की पीपल ट्री या सेंटरवरती हा प्रोग्राम राबवण्यात आला. तसेच महिलांना सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूट करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज पी एम विश्वकर्मा या प्रोग्रामची ॲनिव्हर्सरी या निमित्तानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जे wardha या लोकेशनला येऊन त्यांनी आज जो प्रोग्राम लॉन्च केला, तिथे त्यांनी एक लाख रुपये जे पारितोषिक होते डिस्ट्रीब्यूट केलं. त्यानिमित्तानं आम्ही नांदगाव पेठ या सेंटरला सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्तानं जे आम्ही प्रोग्राम राबवला, त्या प्रोग्रामचा जो लाईव्ह डिस्ट्रीब्युशन लाईव्ह जो कार्यक्रम होता तो इथून करण्यात आला.